नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे फ्रेंच फ्राईज. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपी सुरू करूया. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर बटाट्याचे आपण उभ्यात थोडे जाडसर स्लाइस करून घेऊया. जर बटाटा मोठा असेल तर त्याचे चार स्लाइस करून घ्या आणि जर बटाटा छोटा असेल तर त्याचे उभ्यात असे तीन स्लाइस करून घ्या. आता ही प्रत्येक स्लाइस लांबोळ्या आकारात आपण कापून घेऊया. तुम्हाला हवं तितकं स्लाइस जाड किंवा बारीक तुम्ही ठेवू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी मध्यम जाडीची काप करून घेतलेले आहेत. आपण अशाच प्रकारे दुसऱ्या स्लाइसचेही लांबोळे काप करून घेऊया. मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात हे कापलेले बटाट्याचे काप घालून घेणार आहोत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. इथे सगळे बटाट्याचे काप आपण पाण्यात घालून घेतलेले आहेत. आता हे पाच मिनिटं पाण्यात राहू देऊया आणि दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी छान तापलं की आपण त्यात अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि पाण्याला आपण छान उकळ आली की आता आपण बट कापलेले बटाट्याचे काप घालून घेणार आहोत. आपल्याला बटाट्याचे काप हे फक्त ब्लांच करायचे आहेत, म्हणजेच फक्त दोन मिनिटांसाठी आपण त्याला गरम पाण्यात हलकंसं वाफवून घेणार आहोत. बटाट्याचे काप कुठेही आपल्याला शिजवायचे नाहीयेत. आता सगळे बटाट्याचे काप पाण्यात घातल्यावर एकदा आपण त्याला ढवळून घेणार आहोत आणि अगदी दोन मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवूया. दोन मिनिटात लगेचच आपण झाकण काढून बघूयात. अगदी बटाट्याच्या कापचा कलर हा पाणीदार झालेला आहे आणि आता आपल्याला लगेच हे सगळे बटाटे एका चाळणीत काढून घेऊन त्याचं सगळं पाणी हे निथळवून घ्यायचं आहे. आपण सगळे बटाटे पुरणाच्या चाळणीवर काढून घेतलेले आहेत आणि आता आता आपण साधं थंड पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस ही थांबली जाईल. आता मी इथे एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलेला आहे, यावर आपण बटाट्याचे काप हे पसरवून घेणार आहोत.
या बटाट्याच्या कापचा कलर हलकासा पाणीदार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला याला शिजवायचं मुळीच नाहीये, अगदी हलकंसं वाफवून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण हे सगळे बटाट्याचे काप हलकेसे वाळवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने कपड्याने दाब देऊन त्यातलं शक्य होईल तेवढं पाणी शोषलं जाईल याची आपण काळजी घेणार आहोत आणि त्याला एक पाच ते दहा मिनिटांसाठी पसरवून ठेवून देणार आहोत. आता पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे बटाट्याचे काप हलकेसे हाताला कोरडे लागतायत. तर आता आपण हे सगळे काप एका बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे सगळे काप बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि तुम्ही बटाट्याच्या कापचा कलर बघू शकता, अगदी हलकासा पाणीदार असा आलेला आहे. आता आपण यात अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत. आपण बटाटा वाफवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे बेतानेच मीठ घालूया. इथे मी वरईच्या तांदूळाचं पीठ करून घेतलेलं आहे, म्हणजेच त्याला भगर देखील आपण म्हणतो. त्याचं पीठ आपण इथे दीड चमचा घालून घेणार आहोत, ज्याने बटाट्याच्या कापला अगदी छान असं कोटिंग होईल आणि वरून बटाट्याचे काप तळल्यानंतर खूप छान असे कुरकुरीत होतील. अगदी सर्व बाजूने बटाट्याच्या कापला पीठ लावून झाल्यानंतर आपण त्याला तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याला अगदी असं छान पातळसर कोटिंग तयार झालेलं आहे. इथे आपण उपवासाचे फ्रेंच फ्राईज करतोय म्हणून मी इथे तळण्यासाठी शेंगतेल वापरणार आहे. तेल अगदी आता छान तापलं आहे. आपण त्यात बटाट्याचे काप घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. अगदी लो ठेवली तर फ्रेंच फ्राईज ह्या कुरकुरीत होत नाही आणि त्या अगदी मऊ पडतात. अगदी हलक्या हाताने आपण त्याला तेलात उलटवून घेऊया आणि चारी बाजूने अगदी छान असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण याला टिश्यू पेपरवर काढून घेऊया. या फ्रेंच फ्राईज घरी तयार केल्या तर ज्यांचा उपवास आहे त्यांच्या अगोदर ज्यांचा उपवास नाहीये तेच हे फ्रेंच फ्राईज संपवतील. आता आपण अशाच प्रकारे दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. तुम्ही कलर बघू शकता, अगदी सुंदर असा आलेला आहे. आता आपण यात दुसरी बॅच तळून घेऊया आणि तुम्ही बघू शकता तेलात कुठेही कोटिंग निघालेलं नाहीये, तेल अगदी स्वच्छ आहे. आता आपण यात उरलेले बटाट्याचे काप घालून घेतलेले आहेत आणि त्यांनाही आपण मीडियम गॅस फ्लेमवर तळून घेणार आहोत.
अगदी हलक्या हाताने आपण त्याला उलटसुलट करून घेऊया आणि चारही बाजूने अगदी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत, अगदी हलकं ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता कोटिंग हे अगदी बटाट्याच्या कापांना चिकटून बसलेलं आहे, कुठेही ते तेलात निघत नाहीये आणि त्यामुळेच तयार होणारे फ्रेंच फ्राईज हे अगदी कुरकुरीत असे होणार आहेत. आता याचाही कलर हलकासा छान बदलायला लागलेला आहे. आता आपण यालाही टिश्यू पेपरवर काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे उरलेले सगळे बटाट्याचे काप हे आपण तळून घेणार आहोत. इथे आपण सगळे बटाट्याचे काप तळून घेतलेले आहेत आणि तयार झाले आहेत आपले फ्रेंच फ्राईज. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही बघू शकता आतून अगदी मऊ आणि बाहेरून क्रंची असे हे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीत शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.